नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत विवेक वैद्य लिखित पाऊस ही कथा. मैनेला शेवटच्या घरी पोचायला उशीरच झाला होता. खरं तर गावापासून किंचित दूर असलेले ते घर सोडून टाकावे असे खूप दिवस तिच्या मनात होते. पण मालकीणबाईंचा स्वभाव खूपच चांगला होता. शिवाय घरात दोघेच, त्यामुळे भांडेही कमी निघायचे आणि धुण्याचे कपडेही. पगार चांगला, खाडे पडले तरी मालकीण पैसे कापायची नाही. काही नवीन पदार्थ केला तर आवर्जून द्यायची. एकंदर सर्व छान होते. त्यामुळे ते घर सोडायचा विचार मैनेने मागे टाकला. आजही मैना भराभर चालत त्या बंगल्याकडे निघाली. घर काही अंतरावर राहिले आणि अचानक मोठा पाऊस आला. नेमका त्या रस्त्यावर काहीच आडोसा नव्हता. मैना अक्षरशः धावत धावत बंगल्यापर्यंत पोहोचली. तरीही भिजली. थरथरत्या हाताने तिने बंगल्याची बेल वाजवली. दोन मिनिटांनंतर दार उघडले. दारात साहेब पाहून ती एकदम थबकली. साहेब क्वचितच घरी दिसायचे, दुपारी तर नाहीच. ताई नाहीत का? नाही, ती बाहेर गेली. यायला हवी होती एव्हाना, पावसामुळे अडकली असेल. तुम्ही भांडे घासून घ्या ना. मैनेने शरीराला चिकटलेल्या साडीचा पदर घेऊन पुन्हा आवळली. तिच्या ओलेत्या शरीरावर साहेबांनी एक ओझरता दृष्टिक्षेप टाकल्याचे तिला वाटले. नको, मी नंतर येते, परत येईल संध्याकाळी. एवढ्या पावसात? ठीक आहे, साहेब काहीसे आश्चर्याने म्हणाले. मैना परत जायला वळली. बंगल्याच्या पायऱ्या उतरणार तितक्यात तुफान पाऊस सुरू झाला. इतका की समोरचे काहीच दिसेना. मैनेचा नाईलाज झाला. एवढ्या पावसात जाणे मूर्खपणाचे ठरले असते. अखेर तिने बंगल्याच्या वरंड्यातच थांबणे पसंत केले. तरीही ती काहीशी अस्वस्थ होती. गावापासून दूर बंगला, त्यात मालकीणबाई घरी नाही. पण पर्याय नव्हता. बराच वेळ ती उभी राहिली, पण पाऊस थांबण्याचे लक्षण दिसेना. उभे राहून पाय दुखायला लागले. ओली चिंब झाल्याने थंडीही वाजू लागली. तेवढ्यात चाहूल लागली म्हणून तिने मागे वळून पाहिले तर एक प्लास्टिकची खुर्ची आणि टॉवेल घेऊन साहेब दिसले. खुर्ची वरंड्यात ठेवत साहेब म्हणाले, बसा इथे आणि अंगही पुसून घ्या. टॉवेल खुर्चीवर ठेवून साहेब आत निघून गेले. तिने तो टॉवेल हातात घेतला. मऊ जाड टर्किश टॉवेल ती पहिल्यांदाच वापरत होती. तिने अंग भराभर पुसले. अंग पुसताना साहेब आपल्याला बघत तर नाही ना म्हणून तिने आत नजर टाकली, पण साहेबांचा पत्ता नव्हता. खुर्चीवर बसायची मैनेची हिंमत होईना, पण शेवटी पायांचे ऐकावे लागले. ती खुर्चीत बसली. तिला खरेच बरे वाटले. तिने पुन्हा बाहेर नजर फिरवली. पाऊस धुवाधार कोसळतच होता.
केव्हा थांबतो कुणास ठाऊक, का इथेच संध्याकाळ होईल. अचानक घरच्या आठवणीने ती अस्वस्थ झाली. उशीर झाला तर दोन्ही पोरं वाट पाहतील. शिवाय संध्याकाळचा स्वयंपाकही करायचा आहे. घरी असलेली एक जेमतेम छत्री आणली नाही याचा तिला पश्चाताप झाला. घ्या. साहेबांच्या शब्दाने ती भानावर आली. तिने वळून पाहिले तर एका हातात चहाचा कप घेऊन साहेब उभे होते. तिला एकदम संकोचल्यासारखे झाले. कशाला साहेब? तिला पुढे पटकन काही बोलताही येईना. घ्या, तुम्ही एवढा भिजून आल्या, कमीत कमी चहा तर घ्या, तेवढेच बरे वाटेल. साहेबांनी चहा तिच्या हातात दिला आणि पुन्हा आत निघून गेले. ती चहाचा कप तोंडाला लावणार तेवढ्यात ती थांबली. साहेबांनी यात गुंगीचे औषध बिवषध तर टाकले नसेल? आपण चहा प्यायचा आणि सिनेमात मालिकांमध्ये जसे गुंगीचे औषध टाकून काय काय करतात हे तिने पाहिले होते. पण साहेब कशाला असे करतील? ते तर घरी असले तरी तिच्याशी कधी बोलायचेही नाही. शेवटी मनाचा हिय्या करत तिने पहिला घोट घेतला. तिला एकदम तरतरी आली. चहात भरपूर दूध आणि साखर टाकली होतीस. साहेबांना चहा करण्याची फारशी सवय नसावी. ती हसली. हळूहळू तिने चहा संपवला. कप बशी बाहेरच पावसाच्या पाण्यात धुवून कोपऱ्यात उपडी ठेवली. तिला खरेच खूप बरे वाटले. पावसाचा जोरही हळूहळू कमी होत होता. तरीही ती थांबली. पुन्हा भिजण्याची तिची इच्छा नव्हती. शिवाय आता तिला इथे बऱ्यापैकी सुरक्षित वाटू लागले होते. पाऊस आता बराच कमी झाला होता. ती निघण्याची तयारी करू लागली. टॉवेलची नीट घडी करून तिने खुर्चीवर ठेवली. साहेबांना मी जाते हे सांगण्यासाठी ती दाराकडे वळणार तोच साहेब एक छानशी छत्री घेऊन तिच्यापुढे आले. घ्या, पण आठवणीने उद्या परत घेऊन या. एकच छत्री आहे आमच्याकडे, साहेब हसत हसत म्हणाले. तिच्याही चेहऱ्यावर स्मित उमटले. नक्की साहेब. तिने छत्री उघडली आणि निघणार तेवढ्यात ती पुन्हा थांबली. छत्री बंद करून तिने वरांड्यात ठेवली आणि बंगल्याच्या आत जाऊ लागली. साहेबांच्या प्रश्नार्थक चेहऱ्याला पाहत म्हणाली, काही नाही, भांडे घासूनच जाते. मैना बंगल्यातून बाहेर पडली तेव्हा बाहेर पाऊस थांबून कोवळे ऊन पडले होते आणि मैनेला का कोण जाणे खूपच प्रसन्न वाटत होते. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.